बाई पेतं का पाणी? चालते ना तुला आता पाणी गिनी प्यायले? नाही तर जसं काही घेतं का, चहा गी घेतं काय? हा ते नर्स म्हणे चालते म्हणे आता चहा बिस्किट द्या म्हणे काही, मग खाणं बाई जरासं. हा चहा पिया उलसाक आणि लागे बिस्किट खाय. नाही मम्मी आता नाही पेत, राहू द्या आता थोड्या वेळानं पिन ना. आता ते रश्मीनं दूध आणलं ना, ते दूध पिली ना, आता नाही पाहिजे. बरं बरं बाई, मग येऊ का मी घरून अंग गिंग धुवून? बरं वाटते ना तुला? ते काय गाऊन आणू का माय? हा ते त्या दिवशी बाई घाई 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 ध्यानही नाही राहिलं हो माय मालो. मग ते गाऊन घालून घे, तुला बी मोकळं राहते हे साडी गुंडाळल्यापेक्षा. हा नाही मम्मी राहू दे, जाऊ द्या, घरी घालले गेलं की घातल्या जातात. आता कुठे 2 दिवसासाठी इथं गाऊन घेऊन आणतात ते, राहू दे बरं घरी आपल्या. बाई त्या दिवशी घाई घाई मा ध्यानही नाही राहिलो बाई त्या गाऊनवर. त्या दिवशी तू आणले आणि त्या थैलीत काही ठेवले नाही आणि ते वदरलं ते घाई घाई घेणं माय किती गडबड झाली माय बाई. <laughs> आणि ते मा ध्यान नाही राहिलो बाई आणायचं. <laughs> हा जाऊ दे, ते काय एवढं अर्जंट आहे काय ते, जाऊ द्या मम्मी. आई तू जाय व घरी जाय, अंग धुवून ये तू. रश्मी तू थांब इथं, हा? हो मी थांबते ना, जा मम्मी. आई तुम्ही पण जा, दोघी जणी जा, आंघोळ करून या मस्त फ्रेश. हा घरून. इथं मी थांबते ताईजवळ, ताईची काळजी घेते मी. हो माय बाई, तू हास का काळजी घ्यायले, मग माय काय गरज आहे माय. ह्या बाय म्हटलं मोहिनी उठून गिठून तच्या तशी बस जा, चालू गेलू नको माय. मी संध्याकाळी आली की तुला चालवीन काय, याच्या भरोश्यावर चालू गेलू नको माय बाई. हा अंधारी गिंधारी आली तर नसतीच पडली गिळली तर आपत आणशीन. काय म्हटलं? ते टाके बाई वले राहतात, ते नर्सला विचारीन मी चालायला चालते का नाही चालत तर. आणि मग आम्ही दोघी जणी हजर असलो तर चालजो माय बाई, उठू गिटू नको नाही तर करसान रिकामे धंदे दोघी जणी. काय म्हटलं? नाही नाही मम्मी हे नाही, मी उठत गिठत नाही. आता झालंय ना माझं हे सगळं, आता मी तसंच आता अंग टाकलेलं राहू देते, तुम्ही जा. 2 दिवस झाले की अंग नाही धुतले ना तोंड नाही धुतले, जा अंगोळा गिंगोळा करून या व्यवस्थित. मी म्हणते पा घरीच जेवण करा तुम्ही, इथं काही जेवण होत नाही राहिलं आणि काही नाही तुमचं. आणि मग या म्हटलं घरीच जेवण करा. हं? आई तू घरीच जेव जावं, ते काही जेवण होत नाही त्याला. मम्मी तुम्ही बी. आणि पप्पाले म्हणा आता तुम्ही नाही आले चलतात, आता हे दोघं आहेत नाही तर पप्पाले दगदग. ते पाहतात आपापला आपापल्या सोयीनं. तोय पप्पा गेले बाई सकवून घरी आणि अंग तोंड धुवून आले लागे, आणि त्याला काय येते, अंग धुतलं शिरून चालले आले. <laughs> आता जातो आम्ही, करतो दोघी जणी स्वयंपाक पाणी हे ते करतो. तोही बी डबा आणतो, हा हिचा बी डबा आणतो. हिनं आणला ना नाश्ता, तो नाश्ता कसा खाल्ला. आता आता येतो आम्ही शांततेनं. हा तुला आणून द्या यार, रवीले पाठवतो पुढे. हा तू तुला जेवून घेजो बाई, तू थांबू नको, तू तुला जेवजो. आमचं आमच्या हिशोबानं, आम्हाला काही वखत नसते. आता तुला वक्तावर जायला लागते, वक्तावर निजा लागते, वक्तावर पाणी प्यायला लागते, असं नसते चालत आता. हो होई रे होई. काय तो डबा पाठवतो मी बरोबर, तू जेवून घेजो. रश्मी डबा आल्या आल्या इले देजो बाई. हा जेवण चालते का ताईला? अगं माय लापशी असते लापशी तुपाची, तुला नाही कळत ते. मी त्या नर्सला विचारतो ना जाता जाता चालते का माय, हे शिजर झालं ना काही कळत नाही बाई आपल्याला. नॉर्मल असलं तर माय बाई डिलिव्हरी झाल्या झाल्या चालते साजरी तुपाची लापशी. इले विचारतो ना माय दिली का चालते का, तर साजरं राहते बाई, अंगात ताकद राहते बाईच्या. मग नवा जीव जन्माला घालणं म्हणजे का तोंडाची गोट आहे का बाई? निरा डब्बा डोल होते सगळी, मग सारा शरीरातला जीव निघून जाते तिच्या. का सोपं आहे का शरीराची झीज भरून काढणं? हो मग काय तर. <laughs> ते पाहिलं कशी हो म्हणते जसे ते म्हाताऱ्या बुडीला समजते रश्मी.
मम्मी काही टेन्शन नका घेऊ, <laughs> सगळं चांगलं आहे. जा जाता जाता बाबूले आणि बाईले पाहून जा जा हा? मला काही नेतात हो त्याला दाखवायले. संध्याकाळी आपण विचारू त्या नर्सले जाता येते का नाही तर. बाई त्या पायऱ्या चढ उतर करावं लागतात ना, म्हणून तुले नाही म्हणतात ते. पाय शिजर व्हायला बाई तो आलं टाके हाय, तुका पायऱ्या उतरशील का? त्या लिफ्टनं नेतीन तर विचारतो ना मी, म्हणेन लिफ्टनं नेलं तर चालते का? तर बाई बाबूले तर आणती नाही सकाळी, नाही तर आज संध्याकाळी आणतीन. बाईले राहू देतीन 2-4 दिवस. हो ना, मला असं वाटू राहिलं आई मी काही काही घेतो त्याला आणि काही काही नाही. हो ना, मला तसं वाटायला कधी मी त्याला घेऊन कधी कच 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 बाबू असं कचकचून पप्पी घेतो मी त्याची. <laughs> ताई बाबू ते एवढा मस्त आहे, गुबगुबीत आहे. <laughs> बाई झोपलेलीच असते, बाई जराशी थकली <laughs> शकता आंधळी आहे ते. तिले ना जरासं आपल्या जवळ आली की चांगलं खाऊ घालायला लागते जरा तिले. <laughs> तिची काळजी घेतली की तिले बी असं गुबगुबीत करू मस्त. <laughs> बाबू तर लयच मस्त आहे, असं वाटते उचलून घ्या त्याची कुडकुडून पप्पी घ्या. <laughs> हो का रश्मी, <laughs> कोणासारखं दिसते वा? हो भल्ल्या गेल्या, इतक्या लवकर समजत असते का कोणासारखं दिसते तर? माय अजून तर लय रूप बदलते ते, लय बदलते लेकरू. दवाखान्यातून घरी गेले की बदलते. अजून तर काय 15 दिवसात न्यारं दिसते, महिनाभरात न्यारं दिसते, 1.5 महिन्याचं न्यारं दिसते, लय बदलते. <laughs> चला बाई जाऊ आपण पटकन अंग धुवून येऊ, अति कोणी आलं गेलं तर मग अजून हे होते. हो ना, माझे मम्मी आणि पप्पा येणार आहेत ना. बरं माय आले गेले तुझी मम्मी तर सांगजो हा, म्हणा मम्मी अंग धुवायला गेली म्हणा अंग आत ना. मी पाहते ते का परी घरी, आम्ही काही थांबत गिमत नाही माझ्या घरी जातो, अंग धुतो भरं भरं काय स्वयंपाक केला की बांधला की अति घेऊन येतो. हा अति जीव समदे मिळून. हा बाई मोहिनी येतो आम्ही. हा हो मम्मी जा. आता रवी आहेत का इथं का हे आहेत फोन नाही ते तुम्हाला काय ऑटोनच आता आम्ही जातो आता आमच्या सोयीनं पाहतो ना. आता श्यामले नाही नेत, श्यामले अतीच राहू देतो. तो काय माय घरी येऊन तर त्याचं अर्ध चित होतीच राहीन, त्याला न्यायले पुरते माय बाई घरी. <laughs> हा रवी असला तर पाहतो त्याले म्हणतो नेऊन देतात लोक, नाही तर मग ॲटो केला की आम्ही सरकार स्पेशल ॲटो नेतो. आम्ही काय काय उतर चढ करतो, स्पेशल ॲटो त्याला म्हणतो बापा आम्हाला घराला नेऊन दे. <laughs> चालते. हा मम्मी माझा फोन आण सांग का? अजिबात नाही. काय तुला तो फोन पाहिजे मग? हा हा बायपणात फोन पाहून माय बाई नजर कमी होत असते आणि फोनवर बोलू बी नाही, डोळे कमी होतात, कान कमी होते, ऐकू कमी होते. बाहेरपणात अशी रिकामे धंदे करू नये माय बाई, फोन घेत नाही पाहू माय बाई. त्या फोनाचे तरंग निघतात. फोन जसा दूरच राहू देत जाय. आता चलली मोठी दवाखान्यात डिलिव्हरी नाही झाली, फोन पाहिजे, फोन घेऊन नाही आणत त्याला. दुसरं काही पाहिजे का सांग. <laughs> मम्मी काही होत नाही, बरं राहू द्या जाऊ द्या, काही नाही. <laughs> स्टेटस ठेवत होती <laughs> ताई, मी ठेवलं पण कालच ठेवलं. <laughs> मग हा ते काम इले सांगत जा ना, हे एक्सपर्ट आहे त्या कामात तर. तिथं जेवण कमी करीन पण ते स्टेटस ठेवायचं भुलणार नाही माय. दिवसातून 3 खेप तुझे स्टेटसच बदलतात.
अरे आले का तुम्ही? हा, कशी आहेत पोराची तब्येत, बाईची तब्येत कशी आहे? चांगली आहे हो. काल उशीर झाला असेल तुम्हाला जायले? हो झालता जरसा उशीर. हा ते असं कोण याच्यासाठी आलो घाई गडबडी, ते येईन ते बाईसाठी केलं काही तर ते द्यायला लागते म्हणे बाईले, तर म्हणून आलो. सकून सकून डबा बी आणला सगळीचा. अरे आईन लागे मामीजी ते घरी गेल्या, आंघोळ गिंघोळ करतील आता डबे गिबे घेऊन येतील. काय आले बा मामीजी, तुम्ही बी एक त्रास केला.
लेकीसाठी त्रास असते काही बी. <laughs> चालले मी तिच्याजवळ. बरं लेकरं चांगले आहेत ना?
हो चांगले आहेत हो. बाबूले देतील संध्याकाळी उद्या गिद्या काय माहित त्याले देतील त्याच्या आईजवळ. बाईले 2-3 दिवस ठेवतात मला वाटते.
हा असं असं काही नसते जवळ बा, काही नाही होते. शिजर झालं की नाही तर त्याच्याच्यानं जरसं लेकराला पेटीत ठेवतातच, लय लेकराला ठेवतात ते, काही एवढं काही सिरियस नसते काही. ते तुम्ही काल लयच घाबरले होते. मी येईल घरी गेला रे म्हटलं म्हटलं एवढं काही नसते भ्यासारखं, लय लेकराला ठेवतात पेटीत, काही नसते काही, लेकरं साजरे होतात मग. माय बाई मोठे झाले तर काही माहिती पडत नाही की लेकरं काही अशक्त राहत नाही की रोड राहत नाही, काही नाही, मस्त सुधारतात.
हो ना हो ना <laughs> हो चला ना चला.
हो चला, मला तिले खाऊ घाला लागते, लापशी वय हे. <laughs> तिले बायतीन बाईसाठी असते ते, तुम्हाला नाही कळत, मी मा पोरीले खाऊ घालतो.
हा या मोहिनी, काय कोणाला रश्मी?
अरे मम्मी पप्पा <laughs> या, अरे <laughs> या मम्मी पप्पा या. का बाई कसं वाटते? चांगलं वाटते. कालच्यापेक्षा बरं वाटत असेल ना आज? हो <laughs> हो, बरं वाटते. बरं ते गेलती का तपासून गेली का ती बाई? आज चालते का ती हे लापशी गिपशी मी आणली बाई करून. मी म्हणलं त्या नर्सला विचारतो लागे चारतो तुले बाई, नॉर्मल असली तर आम्ही देतोच आणि शिजर आहे तर माय विचारून देतो. हा चालते चालते. आमच्या मम्मीने इथे विचार तू आणली का? मग मम्मी तर गेल्या घरी, ते आणतील ना करून. ओ my phone करून सांग ना मग, जा सांग म्हणा आईनं मला आणलं म्हणा, आणि शिदुरी बी आणली सगळ्याची, ते नाही तर आणतील माय घरून, त्याची बी आणली माझ्या शिदुरी सगळ्याची करून आणली. मोहिनीचा डबा आणला लगे, मोहिनीसाठी लापशी आणली करून. <laughs> काय हो मम्मी काय करत बसल्या एवढ्या? हा काही लागे काय करत बसल्या का लोक आहे काय? हा मायनं लेकीसाठी केलं तर काय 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 वाया जाते काय? <laughs> घे उठून बस जराशी, खा हे गरम गरम, हे गरम गरम खा लागते, थंड झाले की मग त्याची मजा नाही मग.
<laughs> हो बाई मोहिनी काय बाई तो आईनं केली बाई ते काय, नाही तर डॉक्टरला विचार लागते का बापा जवळ बा, नाही तर विचारा बा डॉक्टरला अजून म्हणतील ते. नाही नाही मामाजी ते सकाळी विचारलं होतं तर ते सकाळी चहा बिस्किटही सांगितले ते ना, ते खायचे सांगितलं थोडं थोडं. हे आई मामीजीला माहीत असेल नाही खात असतील ना तर मग द्या ना. आई म्हणे ते काय करून आणतो ते हेच गेली मग आई करेल नाही तर मग मम्मीला मग फोन करून सांगतो मग मी आणू नको म्हणून आहे ना, आणलं बाई ना, नाही तर डबल डबल फालतूचा.
हो सांगा येईन बाईले म्हणा आणलं म्हणा समजा, या म्हणा तुम्ही <laughs> भेटते. आणि हे सांगा डबा आणला म्हणा त्याचा बी शिदोरी मी सगळी आणली, मला का माहित माहिती घरी जातात.
हा त्या हो गेल्या दोघी जणी गेल्या, त्यात आंघोळ गिंघोळ करतील काही. हा तर गेले ते घरी. कायलच तुम्ही एवढं दगदग केली?
काय बाई काय केली? हो लोक आहे माझ्या दवाखान्यात म्हणून केली. हा मग लेख होय ना. <laughs> काही नाही रा. बरं जा तुम्ही दोघी जण बाहेर बसा, साजरं नाही होती उभं राहिलं तिला चारतो मी. <laughs> तुम्ही जा चहा पिऊन या दोघी सासऱ्या जवळ.
<laughs> चला जवळ बा आपण बाहेर बसू. ते बाई बाई खाते की नाही तर तू उभं राहू नये. <laughs> ते काय या लोकांची काही समज आहे तर ये जे लोक लोक लावा का कोण. <laughs> चला आपण बाहेर बसू. चालू बाई रश्मी चल. बाई मोहिनी आम्ही होती अवतारात. हा
हा हो बाबा.
बाई काही त्रास नाही ना असला की सांगतो. हा आपण दवाखान्यात जाऊ, डॉक्टरला सांगता येते.
हा हो हो बाबा.
बरं खाय तू ते, आम्ही थांबतो दारात.
मी पण येतो ना मग बा. <laughs> हो जाय मग, एका पोरीला खाऊ घालतो आणि एका पोरीला काढून देतो का बाई? <laughs> तेव्हा बघते तुला खाऊ घालीन मग. <laughs> नाही रश्मीला राहू द्या, ते काय लोक आहे काय, राहू द्या तिला, थांबवतो काही नाही होत, थांब. आपलेच आहेत कायच आहे आता, बाबा हे राहिले तर कायच होती आई, तू बी लयच <laughs> ते जुन्या याचं ठेवतं, काही नाही होत. नाही माय काही नको लाव, जुनं ते जुनं काऊन लावलं असेल जुन्या लोकांना, त्याच्या मागं काही कारण असेल, आपल्याला कळत नाही. नाही व जा तुम्ही दोघे जण बाहेर उभे राहा, पाहिजे बापा जवळ बा, नाही तर सकाळी माणसानं सासू आली आणि पोरी जोडून मला काढून दिलं.
<laughs> नाही नाही बा, तुमची पोरगी तुमच्या ताब्यात दिली आता आम्ही काही करा. <laughs> आम्ही हा बाहेर उभं. <laughs> चला मामाजी. <laughs> बरं चला. बाई रश्मी, सासूबाईला फोन करून बाई, नाही तर ती आणती डबल डबल करून. हा देईल सांग शेदुरी आणली म्हणा, डबा आणला म्हणा आईनं बाबा ना. हा या म्हणा तुम्ही, ते फालतू करत बसतील तर ते.
अरे हो सांगते ना हो, नाही तर मग मी म्हणतच आणते म्हणून करून सांगते सांगते मग. बाबा नाताईच्या इकडे जा जा, नाताले ना तुला पाहून या.
हा बाय ते काय सांगायला लागते का बाई, काल तो बा मी पहिले जाऊन आलो तिकडे पाहून आलो, मस्त आहेत बाई लेकरं. <laughs> मस्त आहेत. आताही जातो नाही पण आता आले आले हे तो आईची ते डबा होता संग म्हणून सरकशी तो तिकडे आलो. आता बस जातोच ना बा, मग नाताईची भेट नाही घेईन का मी? <laughs> मी जातो तिकडे. मस्त आहेत पण कालच पाहिलं मी, लय मस्त तो हे आहेत. <laughs> जातो आता या.
हो तेच म्हटलं.
हा, तू तू घे ते चार होते चार गरम गरम चार, मग ते थंड झालं की मग काय थंडीचे दिवस आहेत, तसंच ते सारं थिजीन मग त्यातलं तूप गरम गरम चार पुरीले.
हो हो बाई मी ना डोकसंच धुतो आज. हा तसंही डोकसं धुवून राहील ती, त्या दिवशी धुतलं नाही, जर राहिलं तर राहिलंच. आज दवाखान्यात 2 दिवस झाले भल्लं कसकस झालं. हा मी नातो, तुम्ही त्यात लोक कणिक गिनिक भिजवता का? हो बाई चालते ना मग, मी असं करतो इकडल्या नदीत भात अंगण पाणी घेतो आणि कणिक भिजवतो मग. हा धुवा मग तुम्ही, आवाज देता मग पाठ घाशीन नाही तर. नाही आज राहू देते आता ना, उशीर होईल. बरं बरं फक्त मी डोक्यावर पाणी घेतो अन लागे जाऊ मग भरकन, तिचा स्वयंपाक करायला लागेल ना माया, अजून तिला लापशी गिपशी घेऊन जा लागेल ना. हा कसं किती किती डॉक्टर राहिले का हाय डॉक्टर. हा आता का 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 आपले आजे पण जे खाऊ ना घालत जात का डिलिव्हरी झालेल्या बायतीन बाईले. हा साजरं राहते ते डॉक्टर राहिले काय कळते त्यातलं, आपलं विज्ञान आपल्या जोड, त्याचं विज्ञान त्याच्या जोड, आपण करून खाऊ घालू आपल्या पोरीले, है की नाही बाई. आता नाही पण पुढे कामात पडते ना मग, पुढे माहित नाही का किती कंबर दुखतात, सांधे दुखतात. हा आताची झीज भरून निघते का पुढे मग किती खाल्ल्यानं, आज जे खाल्लं ते अंगी लागते बायतीन बाईच्या, डॉक्टर का आहे. हो ते शिजरच्या ना वाटते बाई, नाही तर आपण नॉर्मल डिलिव्हरी असली तर आपण खाऊ घालतोच ना बाई, बाई विचारता येते ना, नाही तर मग खाऊ घालता येते उत्सक. मग मी घेतो बाई अंगण पाणी करतो मग. हा बाई पहिले आपला स्वयंपाक करता, तिचा वक्तावरच करून वक्तावर तोच बांधला की चाललं. हो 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 बाई, नाही तर भाऊला विचारा ना काही नाश्ता गिस्ता करतात तर. भाऊ म्हणा कसं घरून खाऊन घेते तर घरून खाऊन घ्या म्हणा, मग दवाखान्यात तशी त्याची बी भूक नाही होत. विचारतो त्याले, त्याचं काय सांगा त्याला, तर गोळी घ्यायला लागेल तर नाश्ताच करतील ते काही. पाहतो ना हाय ना तो चिवडा गिवडा भाजेल आपच खातील नाही त्यातला काही. आता काही गडबडीचा दिवस त्याला कळते. जाऊ द्या तुम्ही करा बरं बरं, चला मग भरकन जाणं झालं पाहिजे. हो माय बाई त्या दोघी जणी आहेत तर ती ते रश्मीची आई येतो म्हणे, पण आता काय माहित बाई ते बाई केदा येते केदा नाही, घरचं आवरून गिवरून येते. आता काल लय झाकट पडला गेल्या ना त्या घरी. हो लय झाकट पडली शिंदे तर घरी जायले, आज येतील साजरा दुपारच्या येतील नाही तर.
हो ते म्हणे ना माई आज येते म्हणे असं म्हणे बाई. आता फोन आला असेल म्हणून म्हणे. हो हो मला सांगितले बाई. मी घेतो अंगण पाणी हा, डोकं धुतो. हो बाई धुवा तुम्ही, मी करतो इकडे बरोबर. ते भाऊचं पहा बाई तुम्ही हा, मला काही सुचत नाही बाई त्याच्या ह्याच्यात. <laughs> मी आपल्या एका बरी बाकीचा समजा करतो. भाऊले द्या तुम्ही काय पाहिजे ते. हो हो <laughs> देतो मी, करा तुम्ही ते. चल बाई मग इकडल्या न्हाणीत बाद घेतो मी अंगावर पाणी. काय करत नाही, भरभर भरभर अंगावर पाणी घेतलं की चाललं. पोरीला बघतावर जेवायला भेटलं पाहिजे, लापशी खायला भेटली पाहिजे. बाई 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 फोन वाजते बाई. गेला वाटतं बाई अंग धुवायला. सांग माय फोनही वाजून राहिला कोणाचा होय काय सांगा माय. हॅलो हॅलो, हा कोण बोलते? रश्मी. हा का बाई? हा काय माय, कायसाठी केला फोन? काय चांगला आहे ना बहिणीचा? असं असं हो का? तर ये आली काय? पाय हो माय बाई, सकून सकून झाल्या माय बाई माय. हो का व? ओय माय बाई सांगू माय, घेऊन आल्या का लागे समजा डबा आणला की लापशी आणली का माय बाई? मोहिनीचा डबा हो बाई आणला का? काय माय सांग बाई, किती वाजता उठले असतील आणि किती वाजता केलं असेल? हा हिवाचे दिवस काय हो माय बाई. <laughs> ओ my हो, आम्ही बाई आताच पोचलो, बस अंग धुवायला चाललो होतो माय ना, आता शिदोरीची तयारी करत होतो. <laughs> सांग तू एक सबन घेऊन आली घरी आता तीन माय बाई सांग बरं. <laughs> नाही मग आणत नाही ना काही? हो हो हो, हे माय बाई आमचं आणला का? सांग बाई, ते सांगितलं कोण नाही आम्ही घरी गेलो म्हणून. असं असं हो का? <laughs> बर बर माय बाई सांग बरं बाई. बरं बरं मग आम्ही अंग धुतून येतो बाई, मग काही करत घेत नाही मग. हा <laughs> बरं माय सांग बरं बाई, बाईनं किती दगदग केली. <laughs> बरं बरं हा हो, मग ते अंग धुवायला गेल्या बाई <laughs> म्हणून नाही घेतला फोन. हो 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 नाही करत नाही ना मग. हो येतो मग पटकन. हो <laughs> थांबते ना ताई आई, थांबा म्हणा मग आमची भेट होते म्हणा. हा? बस येतोच आम्ही आता. बरं बरं हो हो हो. का बाई कोणाचा होता फोन? बाई रश्मीचा फोन होता. <laughs> ते हा विचारलं शिन गेला का घरी, लिहा लवकर असं म्हटलं शिन. नाही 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 तिची आई आली म्हणे. <laughs> अन बाई बाईनं आपला डबाही आणला करून, लागे सगळंच आणलं म्हणे करून. ओय माय सांग बाई आता काय आले त्या बाईनं सांग माय बाई, आपला डबा केला का? पाय हो माय. हं चला मग जाऊ द्या मग, आपण मग मोहिनीसाठी लापशी करू थोडीशी आणि तिचा डबा करू आणि घेऊन जाऊ. बाई त्या बाईनं तेही आणलं करून. हं, मोहिनीला चारलंही म्हणे लापशी लागे आता घंटाभरान जेवतो म्हणे, म्हणे मोहिनी तर जेवली नाही म्हणे, लापशी खाल्ली म्हणे थोडीशी आणि आपला डबा आणला लागे सगळ्याचा डबा आणला म्हणे, म्हणून ते सांगायलाच फोन केला की करू नका नाही तर डबल डबल होईल. सांग बरं बाई सांग. <laughs> पाय हो माय त्या बाईले नसतंच हे झालं. जाऊ द्या बाई मग, चला मग आपण अंग तोंड धुवून चाललो जाऊ मग.
अरे मी काय म्हणतो?
हा काय म्हणता, देऊ का तुम्हाला काही खायला देऊ का? खान गोळी घ्या त्याच्यावर.
नाही नाही, मी खाल्ला तो चिवडा होता ना घरी भाजेल, तो चिवडा खाल्ला आणि घेतली मी त्याच्यावर सकाळची गोळी. चला मग आता लवकर आवरा बरोबर, ते रश्मीचे आईन बाबा आले म्हणते ते दवाखान्यात, तर चला मग.
हो माय बाई तुम्हाला फोन आलता का? माय बाई आज हाताने चिवडा घेऊन खाल्ला का लागे? माय बाई नाताई ना आबाले लय शाईनं केलं बाई. आ पा इन बाई आले नाहीत ना तू तर लागे आबा पा किती शायना झाला. नाही तर आज लोक पाणी नाही घेतलं गेलं आबाच्या हातानं, आज लागे चिवडा हातानं घेऊन खाल्ला. माय बाई लयच परिवर्तन केलं बाई नाताईनं तर आबावर.
<laughs> हा, अरे मला वाटलं घरी ना तुम्ही काही असान काय असान, आपली आपण काळजी करावं म्हटलं बा. आता आजी काय आपली राहिली, आता नाताईची झाली म्हटलं बा. हा, आपण आपली सोय लावा. <laughs> आहे की नाही बाई?